सत्यजित रेंचीच एक टू नावाची एक शॉर्ट फिल्म
हो.
हो, ऐकलंय ते.
आहे, ती युट्यूबवर आहे, ती फार आवर्जून बघा सगळ्यांनी.
हम्म.
त्यात त्यांनी ना दोन लहान मुलांना घेऊन ती शॉर्ट फिल्म केली, पण ती खरं ती लहान मुलांसाठी नाहीच आहे ती.
अच्छा. अच्छा.
ती फार कॉम्प्लेक्स इश्यूंवर भाष्य करते, क्लास डिवाइड, एलिटिझम, कॅपिटलिझम.
हम्म.
तर त्यात ना एक मुलगा एका उंच इमारतीत असतो या टू मध्ये आणि एक मुलगा खाली जमिनीवर उभा असतो. तर ती पूर्ण फिल्म त्यांनी त्या वर बसलेल्या मुलाच्या पॉईंट ऑफ व्ह्यू मधून केलेली फिल्म, कॅमेरा अँगल्स.
अच्छा. अच्छा.
तुम्ही लहान मुलाच्या पॉईंट ऑफ व्ह्यू काहीच दिसत नाही, कारण हस्तिदंती मनोऱ्यात बसलेले लोक खालच्या स्तरातल्या लोकांकडे कसं बघतात त्याचं ते फार सिम्बॉलिक ते चित्र आहे ऍक्च्युली.
हा. हा.
तर त्या टू मध्ये इतका तो संघर्ष मस्त दाखवलाय आणि इतके कॉम्प्लेक्स पॉलिटिकल आणि सोशल भाष्य केले, पण ती लहान मुलांची नाही, पण दो- आणि त्या फिल्ममध्ये एकही डायलॉग नाही अख्ख्या फिल्म.
Okay okay.
आणि ए- एकूणच समाजातल्या एका वर्गाकडे किती जास्त संसाधन आहेत आणि एका वर्गाकडे किती कमी संसाधन आहेत, आणि तरी आनंदी कोण आहे शेवटी?
नाही.
आनंदी कोण आहे? संसाधन असणारे लोक आनंदी आहेत की जे सडेफटिंग लोक आहेत ते जास्त आनंदी आहेत?
हम्म.
असं काहीतरी कॉम्प्लेक्स प्रश्न त्या टू मध्ये सत्यजित रेंनी हँडल केला.